सह्याद्रीच्या रांगांबद्दल तुम्ही कित्येक वेळा ऐकलं असेल, पण मी आज तुम्हाला सह्याद्रीच्या रांगातील एक रौद्र रूप दाखवणार आहे. हा आहे मोरोशीचा भैरवगड, महाराष्ट्रातील तसेच देशातील सर्वात अवघड किल्ला.
मित्रांनो, तुम्हाला इथे एक अत्यंत महत्त्वाची सूचना देतो. भैरवगडला तुम्ही जर येत आहे तर तुम्हाला एक सोपा आणि सिंपल ट्रिक सांगतो. बघा, हा जो रोड आहे ह्या रोडावरती इथं समोर धाबा आहे, इथं बसेस थांबलेल्या असतात ST महामंडळाच्या. तर या साईडला समोर भैरवनाथ धाबा आहे, ठीक आहे. आणि मोरोशी गाव हेच मोरोशी गाव आहे. तर तुम्ही या पाटीतनं तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. इथून आतमध्ये गेल्यावर तशी जंगल ट्रेक करून या साईडला इथे असा भैरवगड आहे. जवळपास तुम्हाला अर्धा एक घंटा ट्रेक करावं लागेल. मग वरती गेल्यावरती तुम्हाला भैरवगड दिसायला लागेल. इथून तो बघा, तो भैरवगड इथून दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा जो आहे ना इथे भैरवगड आहे. तुम्हाला असं इथनं ह्या पाटीतनं आतमध्ये जायचं आहे. हा रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी, जंगल ट्रेक करून वरती. मित्रांनो, भैरवगडची ट्रेक सुरू करण्याआधी तुम्हाला अशी छोटीशी पायवाट लागते. या पायवाटेने तुम्हाला भैरवगडकडे जायचं आहे. मग तिथं गेल्यावरती पुढे समोर आपल्याला ते रॅपलिंग किंवा क्लाइम्बिंग करण्यासाठी जे तिथं साहित्य भेटतं, तिथं आपण एखाद्या आपल्या गाईडला कॉन्टॅक्ट करून तिथून जाऊ शकतो. पण त्याच्या आधी तुम्हाला अशी पायवाट असते, त्या पायवाटने तुम्हाला चालत जायचं आहे. भैरवगडला जाताना डायरेक्ट तुम्हाला bhairavgad fort दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला आधी स्टार्टिंगला एक जंगल क्रॉस करून जावं लागतं. थोडासा जंगल रस्ता आहे, बघू शकता.
मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही जंगल ट्रेक आहे. भिण्याचं काही कारण नाही आहे, काम नाही आहे, कारण की इथं असं काही एवढं विशेष भीती वाटत नाही. आम्ही सध्या मी तरी एकटाच दिसतो तुम्हाला. इथं यायचं म्हणलं, ह्या भैरवगडला यायचं म्हणलं तुम्हाला एखाद्या ग्रुपसोबत यावं लागतं किंवा तुम्ही एकटे येऊ शकता. पण एकटे आल्यावरती तुम्हाला एक अशी जंगलातून पायवाट आहे, तुम्हाला फक्त पायवाट फॉलो करत जायचं आहे. पायवाट फॉलो करत गेला तुम्ही बरोबर भैरवगडापर्यंत पोहोचता. मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही किल्ल्याला जायचं म्हटलं तर स्टार्टिंगला तुम्हाला थोडीशी ट्रेक करून जावंच लागतं. तसंच भैरवगडला जाण्यासाठी स्टार्टिंगला थोडीशी जंगल ट्रेक आहे, माझ्या मागे बघू शकता. आता इथून पुढे खरं तुम्हाला थोडंसं असं वरती चढत जायचं आहे. याच्या पलीकडून आपल्याला bhairavgad दिसणार आहे. आणि इथून तरी सध्या ट्रेक एकदम सिम्पल आणि मीडियम आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्यापैकी जंगल पार केल्यानंतर तुमच्या डोळ्यांना हा bhairavgad दिसायला लागतो, बघू शकता. आता आपल्याला ह्याच वाटेनं असं परत इकडे जायचंय. इकडनं मग या साईडला तो bhairavgad आपल्याला दिसायला लागतो. मित्रांनो, बऱ्यापैकी जवळपास आपण आता किल्ल्यापाशी पोहोचलोयच. किल्ला जवळजवळ आला की तुम्हाला लास्ट असा डोंगर लागतो, बघू शकता माझ्या मागं पण. मित्रांनो, फायनली आपण भैरवगडपाशी पोहोचलोय. हा समोर किल्ला बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, भैरवगडाचा ट्रेक करण्यासाठी सर्वात सेफ्टी महिना म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, कारण या महिन्यामध्ये जास्त धुकाही नसतं आणि पाऊसही नसतो, त्यामुळे गडावरील वाट क्लिअर असते. यावेळी तुम्ही सहजरित्या व्यवस्थितपणे येथे ट्रेक करू शकता.
किल्ल्यावर जाणारा पायरी मार्ग हा पूर्णपणे पडझड झाला असल्यामुळे तुम्हाला या दोरीच्या साहाय्यानेच किल्ला सर करावा लागेल.
जवळपास तुम्हाला एक तास लागतो वरती इथपर्यंत यायला. इथून खालून तुम्ही वरती येऊस तर तुम्हाला म्हणजे कसलीही मतलब सपोर्टची काही एवढी गरज नाही आहे. पण इथं वरती बघू शकता तुम्ही, जेव्हा तुम्हाला इथं वरती चढायचं आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला इथं हार्नेसचीच गरज आहे. हार्नेस आणि हेल्मेट हे घालणं खूप कंपल्सरी आहे. आणि तुम्ही इथं आल्यावरती तुम्हाला गाईड असणं तुमच्यासोबत खूप कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे आता आपण तर आपल्याला इथून पहिले हार्नेस हेल्मेट घालायचं आहे आणि मग नंतर वरती. मित्रांनो, जेव्हा तुम्ही असं वरती चढत जाता बघू शकता, असं खालून चढत यावं लागतं. चढत जाताना तुम्हाला जे हे दिसतंय हे हुक, हे हुक काढायची लावायची, काढायची लावायची. जसं जसं तुम्ही वर जाल तसं तसं त्या ज्या ठिकाणी तुम्ही काढसाल लावसाल, असं करत करत तुम्हाला व्यवस्थित वरती चढत जायचंय. ही जी हुक असती ही हुक काढणे लावणे कंटिन्यू वर चढूस तर तुम्हाला तेच प्रोसेस करावं लागेल. मित्रांनो, असं खालून वरती इथपर्यंत आल्यानंतर दोरीच्या साहाय्याने इथं अशी एक गुफा आहे, ह्या गुफेमध्ये यायचं आणि मग गुफेमध्ये आल्यानंतर तुम्हाला परत असं इथून वरती जाण्यासाठी अशी दुसरी वाट आहे.
bhairavgad हा वॉचिंग टावर आहे आणि त्याच्या मेन वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या बाजूला आहे नाणेघाट, त्याच्या बाजूला आहे अहमदनगरचा हरिश्चंद्रगड आणि सर्वोत्तम म्हणजे हा जो भैरवगड आहे हा तीन जिल्ह्यांच्या बाउंड्रीवरती उभा आहे. भैरवगड येतो ठाणे जिल्ह्यामध्ये आणि त्याच्याच पलीकडे हरिश्चंद्रगड येतो अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्या बाजूला चालू होते नाणेघाट, भोर, आलेफाटा, मुळशी म्हणजे पुणे जिल्हा. तर हा जो भैरवगड जो सिच्युएटेड आहे हा तीन जिल्ह्यांच्या बाउंड्रीवरती सिच्युएटेड असणारा हा जो गड आहे.
हा त्या काळातील वॉचिंग टॉवर म्हणून संबोधला जातो.
मित्रांनो बघा, आता या ठिकाणून तुम्हाला जर यायचं असेल ना तर या ठिकाणी मोबाईल वगैरे व्यवस्थित नाही, मोबाईल धरून तर वर चढता येत नाही बिलकुल, कारण की हे बघा या ठिकाणी पाहिजे आणि हे काका बघा कसं वरती घेता, हे असं वरती यावं लागतं. इथं वरती येताना प्रॉपर ती आपल्याला हेल्मेट, हार्नेस आणि हा एकदम ओके वरती घेता काका, प्रत्येकाला इथून वरती घेण्याचं काम करता. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही जेव्हा वरती येता ना त्या टायमाला मोबाईल काढू नका, म्हणजे व्यवस्थित वरती या, मग वरती आल्यावर तुम्ही बोलू शकता.
इथून पडला तर गेला.
काढला आता संपलाच भाऊ. या ठिकाणी बसून खूप म्हणजे चांगला पोज येतो. मागचं वातावरण म्हणजे मागचं तुम्हाला हे जे पूर्ण हा घाट आहे पूर्ण व्यवस्थित दिसतो, हीच ती जागा आहे. पण तुम्हाला इथं फोटो काढताना मला माहिती आहे, तुम्ही जर आपण काय करतो नेटवरती बघूनच फोटो वगैरे व्हिडिओज जागा बघतो किंवा तिथं ते फोटो काढायचे आपल्याला, या आशेनेच आपण वरती येतो बघतो. त्या ठिकाणी तुम्हाला जेव्हा येतं ना इथं फोटो काढण्यासाठी तुम्हाला स्पेशली ही जी रोप लावलेली आहे का, इथं हा हार्नेस लावूनच, हा लॉक लावूनच तुम्हाला इथं व्यवस्थित फोटो काढायचे. इथून खालच्या साईडला खाली बघू शकता कसलाही सपोर्ट नाही इकडे, या साईडला धरायला कसलंही काही नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय जे आहे तुमच्यासाठी सेफ्टी फक्त ती ही रस्सीच आहे. जसं तुम्ही वरती वरच्या पॅचला जाल त्या ठिकाणी तुम्हाला ही जे हार्नेस लावलेलं आहे, वरती चढताना केअरफुली तुम्हाला हार्नेसला, हे हार्नेस लावलेलं याचं हुक आहे, रस्सीमध्ये लावायचं आणि मगच वरती चढायचं आहे. विदाऊट हार्नेस हे लॉक न लावता तुम्हाला वरती चढायचं नाही. आणि लावल्यानंतर इथे थोडंसं लॉक आहे, हे फिरून घ्यायचं असं, म्हणजे ते प्रॉपर लॉक होतं आणि मगच वरती चढायचं आहे. विदाऊट मस्ती करायची नाही आहे, खाली सोडून मी जातो, सोपं आहे, मी चढू शकतो, बिलकुल असं करायचं नाही, कारण खाली खूप खोल आहे, बघू शकता. चला आता वरती मित्रांनो, चढायचा हा एकच रस्ता आहे आणि खाली जायचा पण एकच रस्ता आहे, बघू शकता. असं आपल्याला इथून चढत जायचंय आणि उतरण्याची रांग म्हणजे इथूनच चढत जायचंय वरती आणि इथूनच खाली उतरायचंय. चढताना व्यवस्थित पायऱ्या आहे थोड्याफार तुटलेल्या, आणि उतरताना तुम्हाला डायरेक्ट रॅपलिंग करून तिथून डायरेक्ट सरळ खाली उतरायचंय. तर मित्रांनो इथं आल्यावरती आपल्याला मध्यभागी आल्यावर ही किल्ल्यावर दोन पाण्याची टाकी आहे, एक खाली लागली होती आणि ही एक पाण्याची टाकी आहे. तुम्हाला चालताना इथं बघू शकता एकदम अशी छोटी वाट आहे म्हणजे, आणि ह्या साईडला बघा वाट आणि इकडे डायरेक्ट खाली खोल खडा आहे, म्हणजे तुम्हाला त्यामुळे इथून चढताना ही रोप कंटिन्यू लावलेली आहे आणि हे तुमचं हार्नेस आणि लॉक तुम्हाला बिलकुल काढायचं नाही, याच्यासोबतच चढायचं आहे. मित्रांनो bhairavgad हे पहिले सर्वात पहिले तुमचा मी डाऊट क्लिअर करतो की bhairavgad नावाचे दोन किल्ले आहेत. एक आहे मोरोशीचा bhairavgad, म्हणजे हा सध्या आपण जो आलेलो आहे, आणि एक आहे शिरापुंजेचा bhairavgad, असे दोन bhairavgad आहे. तर आपण सध्या मोरोशीच्या भैरवगडला आलेलो आहे. मित्रांनो ह्या गडाबद्दल बोलायचं म्हटलं तर हा गड ठाणे जिल्ह्यामध्ये येतो, तालुका मुरबाड, आणि या गावाचं बेस विलेज जो आहे जिथून आपण किल्ल्याची ट्रेकिंग सुरू करतो, तर बेस विलेज आहे याचं मोरोशी. आता किल्ल्याची जर आपण बघितलं तर श्रेणी कशी आहे, तर किल्ल्याची श्रेणीमध्ये एक मध्यम असतो, एक सोपा असतो आणि खूप अवघड असतो किंवा खूप हार्ड असतो.
त्याच्यामध्ये हा किल्ला सर्वात हार्ड श्रेणीमधला किल्ला आहे. या किल्ल्यावरती तुम्हाला ट्रेकिंग करताना कंटिन्यू हार्नेस आणि रोप या साहाय्यानेच किल्ल्यावरती चढावं लागेल, कारण की खूप असं डेंजर तिथं ट्रेकिंग आहे. किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यायची म्हटलं तर किल्ला हा माळशेज घाटाच्या रांगेमध्ये येतो आणि हा किल्ला पूर्वी एकदम व्यवस्थितरित्या बांधलेला किंवा इथल्या ह्याच्या पायऱ्याचे स्ट्रक्चर एकदम व्यवस्थित होतं, पण इंग्रजांनी या किल्ल्यांवरती तोफांचा हल्ला करून बऱ्यापैकी किल्ल्याची पाडझोड केली आहे. इतकी पाडझोड केली आहे की जवळपास आपल्याला वरती जाण्यासाठी कुठलाही मार्ग उरलेला नाही. अशा तुटलेल्या पायऱ्या आहे, तिथनं आपल्याला व्यवस्थित वर जावं लागतं. मित्रांनो, तुम्ही खाली बघितलं आता आपण खाली पूर्ण अशा तुटलेल्या पायऱ्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला तिथं हार्नेस, रोप याच्या साहाय्याने चालावं लागतं. आता वरती आल्यावरती या ठिकाणी बऱ्यापैकी चालायला रस्ता आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथून व्यवस्थित चालत जाऊ शकता. या ठिकाणी काय असं एवढं अवघड नाही आहे, इथं रोप पण नाही आहे कसली, त्यामुळे तुम्ही इथून चालू शकता एकदम व्यवस्थित.
मित्रांनो, आपण फायनली गडावर पोहोचलो आहोत. या गडावरती वरच्या बाजूस आल्यास तुम्हाला बाकी गडांसारखे पाण्याचे टाके किंवा वरती हत्ती तलाव, मंदिर असं कुठलीही वास्तू बघायला भेटणार नाही. हा किल्ला वॉचिंग टॉवर म्हणून यूज करण्यात येत असत. आपण किल्ल्याच्या वरच्या भागास आल्यास या ठिकाणाहून आपण पुन्हा सह्याद्री रांग तसेच समोरील नाणेघाट या प्राचीन मार्गावर लक्ष ठेवता येत होते.